नमस्कार, Manvadhikar News twenty फोरमध्ये आपलं स्वागत आहे. मी सहसंपादक अविनाश मुळीक. सांगली जिल्ह्यातील लोकसभेच्या निवडणुकीसंदर्भात आज मतदान. मतदाना दिवशी सर्वच उमेदवारांचे कार्यकर्ते, पदाधिकारी ज्या त्या बूथवर उपस्थित होते. आज प्रभाग क्रमांक आठमधील लक्ष्मी मंदिर या परिसरामधील न्यू महाराष्ट्र हायस्कूल येथे बूथ होता. त्या बूथ संदर्भात सर्वच उमेदवारांचे कार्यकर्ते, पदाधिकारी इथे उपस्थित होते. एकंदरीत विशालदादा पाटील, संजय काका पाटील, चंद्रहार पाटील यांच्या कार्यकर्ते, पदाधिकारी ज्या त्या ठिकाणी आपलं वर्चस्व वाढवण्यासाठी काम करत होता. विशालदादा पाटील यांचे समर्थक रोहित नगरकर हे सकाळपासूनच ठाण मारून होते. त्यांचीही प्रतिष्ठा पणाला लागलेली एकंदरीत दिसून आली. प्रभाग क्रमांक आठमधील माजी नगरसेवक राजेंद्र कुंभार, कल्पना कोळेकर, विष्णू माने हे देखील धडपडत असताना दिसून आले. यावरून प्रभाग क्रमांक आठमधील ही लढत चुरशीची दिसून आली. यामध्ये श्रीकांत कोष्टे असतील, देशमुख साहेब असतील, मनोज लांडगे असतील, हे काँग्रेसचे सर्वच पदाधिकारी, कार्यकर्ते व संजय काका पाटील ह्यांचे सुद्धा पदाधिकारी होते. नगरसेवक विष्णू माने, रावसाहेब खांडेकर असतील, अन्य पदाधिकारी इथं दिसून आले व सहा नंतरनं एकोपाचा संदेश हा मात्र दिसून आला. रोहित नगरकर युवा नेते म्हणून सर्वच प्रभागातील पदाधिकारी, कार्यकर्ते ह्यांच्या भेटीगाठी झाली. राजकारण एक दिवसाचं व आपली लोक आयुष्यभराची हा संदेश रोहित नगरकर यांनी दिला. एकंदरीत आपण व्हिडिओवरून पाहू शकता की युवा नेते रोहित नगरकर ह्यांच्या विचाराला एक सलाम. Manvadhikar news twenty four, Sangli.